आज आमच्या बिल्डिंगमधले सानवी गावडे आणि डिंपल कापडिया, म्हणजे एकनाथ शिंदे, डिंपल एकनाथ शिंदे. आता ते असं एक सुंदरसं हे काढतात आहे की एक उत्कृष्ट जे माळ्यावरून येतो, बिल्डिंगच्या वरून येताना जे आपल्याला ॲट्रॅक्शन वाटतं असं एक चित्र काढतात आहे. ते पूर्ण झालं आपण बघूया कसं वाटतं ते. आता मगाशी बघितल्याप्रमाणे आपण त्यांनी आता पूर्ण कंप्लीट करतात आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्या काव्या पण जॉईन झाले त्याच्यामध्ये, डिंपल आणि सानवीमध्ये. बघा, दिसतंय का तुम्हाला? टॉम अँड जेरी मस्त एक शुभशोभित करतात आहे ही भिंत जी घाण आहे, पण त्याला किती छान सुंदर त्याने समोर येताना, बिल्डिंगमध्ये येताना लोकांना कसं इम्प्रेशन पाडायचं ह्या तिघांकडून समजायला घ्यायचं. आता पुन्हा एकदा आपण बघूया सानवीचं आणि ही डिंपलचं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे आणि रंग मारलेला आहे. हे दुपारी सकाळपासून करतात आणि दुपारी ते झोपल्या, थोडासा आराम केला आणि त्यांनी केलं पूर्ण. आणि काय थोडेफार वाद झाले त्यांचे त्याच्यामध्ये रंगावरून, पण ॲटलिस्ट कंप्लीट केलेलं आहे. बघा, सुशोभित दिसते की नाही? बिल्डिंग येतानाच ते मस्तपैकी दिसत जात आणि खूप छान. गुड लक तुझा का. हे बघा किती मस्त काढलंय की नाही, एकदम अप्रतिम. वाव वाव. आता आपण भेटूया तिघांना.
कसं वाटलं हे तुम्हाला? जर चांगलं वाटलं तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
जबरदस्त आहे की नाही कला ह्या मुलांची? Wow, great.